नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजचे रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव आणि संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती दोनशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. किरणवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहे ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक झाली ती चारशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर छत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चोपन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये एकसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चव्वेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीचे नऊ क्विंटल आवक होती. कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. विटा बाजार समितीची आवक चाळीस क्विंटलची होती. कमीत कमी दर वीस रुपये तर जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीची आवक वीस रुपये वीस क्विंटलची झाली ती. कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीची आवक सतरा क्विंटलची झाली ती. कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कळमेश्वर बाजार समितीची आवक पंधरा क्विंटलची होती. कमीत कमी दर पंचेचाळीस जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. अकलूज बाजार समितीची आवक अठरा क्विंटलची होती. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीची आवक एकशे एकोणसाठ क्विंटलची होती. कमीत कमी दर बावीस तर जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये दहा क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये ते तीनशे पंधरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पेणमध्ये एकशे बत्तीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चव्वेचाळीस जास्तीत जास्त शेहेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाईमध्ये साठ क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर वीस रुपये जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये ब्याण्णव क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर दहा दहा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये अठरा क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पंचेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये आज सव्वीस क्विंटलची आवक झाली ती. कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पनवेल बाजार समितीमध्ये सातशे सदोतीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीची आवक तीनशे चोपन्न क्विंटलची होती. कमीत कमी दर पाच जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीची आवक ऐंशी क्विंटलची झाली ती. कमीत कमी ते तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज हायेस्ट भाव पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत आहे जळगावचे. क कराड बाजार समितीची आवक एकशे अडतीस क्विंटलची होती. कमीत कमी दर पंधरा जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. भुसावळमध्ये आज चार क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर पन्नास जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नारायणगावमध्ये एकतीसशे क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी दर तिथे होता पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होता. रोजच्या रोज आपले टोमॅटो बाजारभाव आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.